छत्रपती संभाजी महाराजांना ज्यांनी मारले त्यांचा बदला महाराणी येसुबाईंनी घेतला होता का? महाराणी येसुबाईंनी प्रत्यक्ष संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला नाही, तरी पण अप्रत्यक्ष बदला घेतलाच असे म्हणावे लागेल. कारण राजाराम महाराजांना राज्याभिषेक करून रायगडावरून सुटका करून त्यांनी असीम त्याग करून स्वतः, मुलगा आणि इतर लोकांसहित त्या मुघलांच्या कैदेत 30 वर्ष राहिल्या. पण शंभूराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांचा बदला संताजी घोरपडे यांनी घेतला. मुघल इतिहासकार काफीर खान म्हणतात की संताजींच्या तलवारीची भीतीमुळे मुघलांमध्ये प्रचंड दहशत बसली होती. काही श्रेष्ठ इतिहासकार म्हणतात, संताजींचा पराक्रम एवढा मोठा होता की मुघलांच्या सैन्यामध्ये सर्व स्तरावर त्यांची प्रचंड भीती पसरली होती. संताजी व धनाजी हे नाव ऐकून घोडे पाणी पित नव्हते. हे कोणत्या मराठी इतिहासकारांनी लिहून ठेवले नाही, तर मुघल इतिहासकारांनी लिहिले होते. शंभूराजांना पकडल्यावर 40 दिवसात त्यांचे हाल हाल करून मारले. त्यावेळी येसुबाई, पुत्र शाहू महाराज, राजाराम महाराज, सर्व लावाजमा आणि इतर सरदार रायगडावर अडकले होते. तेव्हा रायगडाला औरंगजेबाचा मावस भाऊ आणि वजीर असद खानचा मुलगा जुल्फिर खान याने वेढा दिला होता. त्यावेळी येसुबाईंनी मोठ्या चतुराईने दोन गोष्टी केल्या, ज्यामुळे पुढे 18 वर्षात मुघलांना मराठ्यांना पराभूत करता आले नाही. शिवाय 1689च्या आसपास सर्व मुघल सरदार मराठ्यांनी संपवले. दुसरे म्हणजे राजाराम महाराजांचा मंचकारोहण आणि राजाराम महाराज व इतर लोकांना रायगडाबाहेर काढून त्या स्वतः मुघलांच्या कैदेत 30 वर्षे अडकल्या. म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी मुघल साम्राज्याला सुरुंग लावला होता. पण यात सर्वात जास्त त्यांना हातभार लावला तो.